मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती पाहिल्यानंतर मागच्या अनेक वर्षांपासून जे Sharad Pawar शिवसेना नावाच्या पक्षाला संपवण्यासाठी अहोरात्र परिश्रम करत होते, अनेक कटकारस्थानं केली, पण बाळासाहेब असेपर्यंत हे काही करता आलं नाही. पण त्यांच्या मृत्यूनंतर ज्या प्रकारचं राजकारण शरद पवारांनी खेळलं आहे, BJP शिवसेनामध्ये अगोदर 2014लाच भांडणं लावण्याचे प्रयत्न केले, 2019ला त्या भांडणाचं फळ भेटलं आणि आता शिवसेनेची, दोन्ही शिवसेनेची, Eknath शिंदेंचीही असेल आणि उद्धव ठाकरेंचीही असेल, या दोन्ही शिवसेनेची परिस्थिती पाहिल्यानंतर आज असं वाटतं की शरद पवारांचा तो प्लॅन यशस्वी झालेला आहे. आणि हा प्लॅन यशस्वी करण्यात जर सगळ्यात जास्त एखाद्या व्यक्तीने त्यांना मदत केली असेल तर ती व्यक्ती दुसरी तिसरी नसून स्वतः Sanjay Raut आहेत, जे स्वतःला चाणक्य आणि पत्रकारितेचा देवता मानतात. जे Uddhav Thackeray Sanjay राऊतांना आपला हुकुमाचा एक्का मानतात ना, तर Sanjay Raut हुकुमाचा एक्का आहेतच, यात काही मलाही दुमत नाही आहे. पण तो हुकुमाचा एक्का हा उद्धव ठाकरेंसाठी नसून शरद पवारांसाठी. कारण शरद पवारांनी स्वतः आपल्या पुस्तकात सुद्धा लिहिलं आहे, लोक माझे सांगाती, की जेव्हा 2019ची विधानसभेचे निवडणुकीचे परिणाम लागले तेव्हा सुरुवातीला आमच्या पक्षाने आणि काँग्रेसने सुद्धा आपलं जे अपयश आहे ते स्वीकारलेलं होतं की आम्ही हरलोय, आम्हाला जनतेने विरोधी बाकावर बसण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्णपणे तयार होतो. पण जी भांडणाचं बीज आम्ही 2014मध्ये BJP आणि शिवसेनेमध्ये रोवलेलं होतं आणि त्यानंतर पाच वर्ष जे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात शिवसेनेने युतीत जे सरकार चालवलं, त्या सरकारमध्ये सामनामध्ये जे आर्टिकल्स लिहून आले त्या देवेंद्र फडणवीसांवर टीका असेल किंवा Sanjay राऊतांनी जे आर्टिकल्स वगैरे लिहिले 2014 ते 19पर्यंत, त्याच्याने स्पष्ट दिसत होतं की सरकारमध्ये जरी शिवसेना असली तरीसुद्धा BJPसोबत सर्व काही शिवसेनेचं चांगलं चाललेलं नाही आहे आणि त्याची फळं आपल्याला 2019मध्ये पाहायला मिळाली. आणि याचं जे बीज आहे ते शरद पवारांनी 2014मध्येच रोवलेलं होतं आणि याची सुरुवात, याला पूर्णपणे खतपाणी घालण्याचं काम Sanjay राऊतांनी केलं. कारण स्वतः शरद पवारांनी आपल्या पुस्तकात लिहिलं आहे की जेव्हा या दोघांमध्ये भांडणं सुरू होती आणि सरकार कोण स्थापन करणार याविषयी अजून अनेक समस्या 2019च्या निवडणुकीनंतर आपल्यासमोर होत्या, तेव्हा Sanjay Raut ही पहिली व्यक्ती होती ज्यांनी शरद पवारांना संपर्क साधला त्यांच्यासोबत आणि त्यांना सरकार स्थापन करण्याची ऑफर दिलेली होती. Sanjay राऊतांनी हे सांगितलं की काँग्रेस, NCP आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष मिळून नंबर गेम जुळवून आपण सरकार स्थापन करू शकतो. तरीही शरद पवारांना सुरुवातीला विश्वास नव्हता, पण हळूहळू जेव्हा उद्धव ठाकरेंना सुद्धा Sanjay राऊतांनी मनवलं, त्यांची तयारीही करून दाखवली, त्याच्यानंतर शरद पवारांनी काँग्रेसला आपल्यासोबत घेण्याचा प्रयत्न केला की शिवसेनेसोबत आपण जाऊया आणि आपण सरकार स्थापन केल्यानंतर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करूया, पण नावाचा मुख्यमंत्री हे Uddhav Thackeray असतील, पण सरकारमध्ये सर्व कारभार हे माझ्या हातात असेल.
आणि ही हमी देऊनच शरद पवारांनी काँग्रेसला आपल्यासोबत येण्यासाठी तयार केलेलं होतं. आणि या सर्व कामांमध्ये जो राईट हँड होता शरद पवारांचा ते दुसरे तिसरे नसून Sanjay Rautच होते. कारण मित्रांनो, आज राजकीयदृष्ट्या जे उद्धव ठाकरेंची परिस्थिती इतकी खराब झाली आहे त्यामागे Sanjay Raut, त्यांनी लिहिलेला सामनामधले अनेक आर्टिकल्स, त्यांची विचारधारा, असे अनेक कारण आहेत. कारण Sanjay राऊतांनी इतकी छवी ही शिवसेनेची खराब केली की आज उद्धव ठाकरेंना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरलेली नाही आहे, बोलता येत नाही आहे. कारण जी महाविकास आघाडी लोकसभेदरम्यान आणि विधानसभेदरम्यान NCP, Congress आणि यांची शिवसेना, उरलेली शिवसेना मिळून जी आघाडी झाली, त्याचा एक प्रवक्ता म्हणून Sanjay राऊतांनी स्वतःला जे एक पत्रकार म्हणून सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि आपणच कसे सर्व ज्ञानी आहोत हे सांगत अनेक वक्तव्य देऊन टाकली, त्याचा सगळ्यात जास्त नुकसान हा शरद पवारांना झाला नसून, काँग्रेसला झाला नसून तो उद्धव ठाकरेंना झाला. कारण हळूहळू लोकांना वाटायला लागलं की Uddhav Thackeray म्हणजे हिंदुत्व नाही, Uddhav Thackeray म्हणजे महाराष्ट्र नाही, Uddhav Thackeray म्हणजे मराठी माणूसही नाही. आणि हे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा बोलून दाखवलेलं होतं. त्यामुळे जनतेच्या मनात सुद्धा जी शंका BJPने रोवली किंवा शरद पवारांनी रोवायचा प्रयत्न केला, त्याला खतपाणी घालायचं काम हे Sanjay राऊतांनी केलेलं होतं. आणि विचार करा, जर Sanjay Raut, माझं असं मत आहे की महाविकास आघाडीच्या प्रवक्तेपदी किंवा त्यांची भूमिका मांडण्यासाठी जर प्रेसमध्ये आलेले नसते किंवा वारंवार बोलण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला नसता, तर कदाचित जी परिस्थिती आज उद्धव ठाकरेंची झाली आहे आणि एकूणच महाविकास आघाडीची झाली आहे ती इतकी खराब झालेली दिसली नसती. कारण एखाद्या परिस्थितीत जरी अनेक लोकांनी महाविकास आघाडीला मतं देण्याचा निर्णय घेतला असेल तरी तुम्ही मतं देऊ नका, महाविकास आघाडीमधले सगळेच पक्ष किती मूर्ख आहेत हे समजावून सांगण्याचं काम स्वतः Sanjay राऊतांनीच केलेलं आहे. आणि यामागचं सर्व मास्टरमाइंडचं गेम मला असं वाटतं की शरद पवारांचं होतं. कारण तुम्ही जर पाहाल तर महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठा रायवल हा शरद पवारांसाठी BJP नाही आहे, काँग्रेस नाही आहे, तर शिवसेना आहे. कारण शिवसेना हा प्रादेशिक पक्ष असून जे इतर दोन पक्ष आहेत, आपले BJP आणि काँग्रेस, हे दोन्ही पक्ष राष्ट्रीय आहेत, त्यांच्याकडे वेगळे अजेंडे आहेत, वेगळी विचारधारा आहे. पण महाराष्ट्र धर्म किंवा जे हिंदुत्ववादीचा विचार आहे, मराठी माणसाचा विचार आहे, तो शिवसेनेकडे आहे. आणि शिवसेनेने ज्या प्रकारे बाळासाहेब हयात असताना आपली विचारधारा प्रखरपणे मांडली, त्याचा सगळ्यात जास्त नुकसान NCPला झालेला होता, शरद पवारांना झाला. त्यामुळे आपली भूमिका, आपली ताकद जर महाराष्ट्रामध्ये जास्त वाढवायची असेल आणि काँग्रेससाठी, BJPसाठी दोन्ही पक्षांमध्ये बार्गेनिंग पॉवर जर आपली वाढवायची असेल, कारण त्यांचे 50-50 जे आमदार आहेत ते तर तसंही निवडून येतातच. आजही अजित पवार जरी वेगळे झालेले असले तरीसुद्धा दोघांचे आमदार जर मिळवले, कारण अजित पवार हे कधीही परत जाणार नाहीत असं म्हणता येत नाही. कारण दोघांचे आमदार जर आज मिळवले तरीसुद्धा काहीतरी 60च्या वरती आकडा येतो.
म्हणजे असं म्हणता येतं की जी ताकद Sharad Pawar यांची होती ती आजही त्यांच्या पक्षाकडे आहेच, पण जी बार्गेनिंग पॉवर आहे ती त्यांची का वाढली आहे? कारण शिवसेनेमध्ये दोन भाग पडलेत, शिंदे वेगळे झालेत, Uddhav Thackeray वेगळे झालेत आणि शिवसेनेची ताकद ही अनेक पटीने कमी झालेली आहे. आता राजकीयदृष्ट्या Sanjay राऊतांनी शिवसेनेला, दोन्ही शिवसेनेला म्हणतोय मी, शिंदेच्या शिवसेनेची ही ताकद ही अखंड शिवसेना एवढी नाही आहे आणि उद्धव ठाकरेंची ताकद तुम्हाला माहितीच आहे किती पटीने कमी झाली. त्यामुळे बाळासाहेबांची शिवसेना ही आता महाराष्ट्रात त्या ताकदीने उभी नाही आहे, हे Sharad Pawar यांनी करून दाखवलं, हे आपल्याला कबूल करावं लागतं. त्यामुळे राजकीयदृष्ट्या तर कमजोर शिवसेनेला केलंच आहे Sanjay राऊतांनी, आता वैचारिकदृष्ट्या सुद्धा उद्धव ठाकरेंना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न Sanjay Raut करतायत आणि या सर्वांची आखणी Sharad Pawar यांनी केली असं मला वाटतंय. कारण परवाच्या दिवशी जो नाशिकमध्ये यांचा निर्धार शिबिर झाला उद्धव ठाकरेंचा, त्याच्यात Sanjay राऊतांनी जे वक्तव्य दिलं त्याच्यातून कळतंय की त्यांच्या पक्षाची इंटलेक्च्युअल बँक्रप्सी झालेली आहे. त्यांनी जे वक्तव्य दिलं मी अगदी थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. एकनाथ शिंदेंवर टीका करताना त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रात जे चालू आहे सध्या की ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी तो चष्मा, आज हे महाशय परत गावाला गेलेत, मला आता पौर्णिमा अमावस्या आली की भीती वाटते, कोणाचा बकरा कापणार आहेत, एवढा अंधश्रद्धाळू हा महाराष्ट्र कधीच झाला नव्हता. हा महाराष्ट्र पुरोगामी आहे, हा महाराष्ट्र पुरोगामी आहे. फुले शाहू आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा, बाळासाहेब ठाकरेंचा. आता शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नाव जरा बाजूला करा आणि याच्या अगोदरची एक ओळ Sanjay राऊतांनी बोलली की हा महाराष्ट्र पुरोगामी आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचा आहे. ही विचारधारा नेमकी कोणाची आहे, कोणाचे शब्द Sanjay Raut हे शिवसेनेच्या व्यासपीठावरून बोलतायत? ज्या शब्दाची पुरोगामी या शब्दाची चीड बाळासाहेबांना होती, कारण पुरोगामी या शब्दाचा अर्थ काहीही असला तरी सुद्धा आजच्या राजकारणाच्या परिस्थितीत हाच अर्थ निघतो की पुरोगामी म्हणजे मुस्लिम अपीजमेंटची राजनीती आणि हिंदूंच्या सणासुदींना, परंपरांना, हिंदूंना शिव्या घालायच्या आणि कसंही करून मुसलमानांची जी मतं आहेत ती आपल्या जवळ आणायचं, यालाच राजकारणामध्ये पुरोगामी म्हणतात. हीच त्यांची विचारधारा आहे. आणि शिवसेनेच्या व्यासपीठावरून ती उरलेली असेल, UBT म्हणा, उबाठा म्हणा, पण कितीही केलं तरी आहे तरी ती उरलेली शिवसेनाच ना. बाळासाहेबांची शिवसेना आहे म्हणून ते लोक क्लेम करतायत ना. मग बाळासाहेबांचं नाव घेताना त्याच व्यासपीठावरून जर Sanjay Raut, त्यांचा चाणक्य स्वतःला म्हणून घेणारा व्यक्ती, जर आज पुरोगामी शाहू फुले आंबेडकर अशा प्रकारच्या विचारधारेचा एक उद्घोषणा करत असेल तर आपल्याला हेच म्हणावं लागेल की आज शिवसेनेची विचारधारा ही पूर्णपणे संपुष्टात येण्याचा मार्ग लागलेली आहे. हिंदुत्वाची विचारधारा, मराठी माणसाची विचारधारा, जी शिवसेना मराठी माणसासाठी अनेक वर्षांपासून लढत आली ती आता कमजोर होताना दिसते आणि याच्यात कमजोर करण्यासाठी सगळ्यात मुख्य प्रमुख भूमिका ही Sanjay राऊतांनी निभावलेली आहे. असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शेअर करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.